मी तीन वर्ष जोड्या नवीन करून शेवटी आवाजच्या यात्रेसाठी येतो आता.
तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनल जसं की KP mind world हार्दिक स्वागत करीत आहे. दरवर्षीप्रमाणे आपण अं, जी आपल्या अं, बैलगाडी शर्यत प्रेमी व बैलगाडा मालक अं, ही आपली जुनी परंपरा परंपरा अनेक वर्षांपासून चालून आलेली ही परंपरा जपत आली, ती म्हणजे आवास नागेश्वर यात्रा. जवळजवळ सत्तर ते ऐंशी किलोमीटरचा प्रवास आपण अं, bailgadi बैलगाडीच्या माध्यमातून आपले बैलगाडी चालक मालक करत असतात. तर अं, हा वर्षातून एकच सण येतो आणि आज आपल्यासोबत आहेत राम काका आणि ऋषी दादा. एक शुभेच्छा तुला सुद्धा दादा.
आम्ही धन्यवाद.
तर या यात्रेबद्दल तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय सांगा?
आम्ही आता यात्रा आवाची या चाळीस वर्ष करतो.
हा.
आवास यात्रेमध्ये या यात्रा म्हणजे अशी आहे, हौशी यात्रा बैलगाडीवाल्यांची सर्वांची, आणि हौशीत येतात हौशीत जातात बैलगाडीवाले.
काय नाही, आता कसं लोकांना इथं पावसामुळे आधी पहिले इथं आराम विराम करायला व्यवस्थित भेटायचं, त्याच्यामुळे आता पावसामुळे इथं आराम विराम करायला व्यवस्थित जागा नाही आता थोडी.
पावसामुळे कारण हाल झाले, तर आता पाहू शकता बैलांना सुद्धा इथे बसायला जागा नाही, माणसांना सुद्धा नाही. तर तरी सुद्धा आपली अनेक वर्षांची परंपरा अ, जपून ठेवण्याचं कार्य हे आपले अ, सर्व माणसं करतात, त्यांच्यासाठी खरोखर अ, आभार मानतो त्यांचे. आणि अशी परंपरा तुम्ही अनेक वर्ष चालू ठेवा.
शेवटपर्यंत चालत राहील शेवटपर्यंत.
धन्यवाद. ते पाहून लाव.
कधीपासून धुते तू.
बोलायला मला
आवास आवास यात्रा, awss nageswar yatra इथे. तर आपली एक बैलगाडी शर्यत प्रेमींनी अनेक वर्ष जपून ठेवलेली ही परंपरा आज ते आपले बैलगाडा मालक आज पार पाडतात. तर आपल्या इथे आज पाहू शकता इकडे अं, यांनी इथे आपल्या बैलगाडीचे बैलगाडीवाल्यांना आहेत, त्यांना उत्तम पाण्याची सोय, फळं वगैरे त्यांना पुरवले आहेत. तर दादा त्यांच्या त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या प्रथेबद्दल. तुम्ही जरा दोन शब्द आमच्या मंडळींना सांगा.
नाही, नक्कीच. नमस्कार. आम्ही खूप वर्ष पा- शेतकऱ्यांचा खेळ असणारा म्हणजे बैलगाडी मालक चालक यांच्यासाठी पाणी आणि फळं वाटपाचा का म्हणजे अं, देत असतो आणि अनेक अं, बैलगाडी मालक हे खूप लांबून उन्हातान्हात येत असतात, तर त्यांच्यासाठी असणारे संत्री किंवा तुम्ही अं, पाणी असेल तर आम्ही मोफत देत असतो आमच्या ग्रामस्थांतर्फे आणि एक पक्षाचा आधार म्हणून पक्ष असतो, बरोबर आहे. आणि अनेक लांबून आलेल्यांना पुन्हा जायला पुन्हा दुसरा दिवस येत असतो.
बरोबर. तर आता सर्व ही मंडळी पाहू शकता, आज हे आपले सहकारी आपल्या बैलगाडा प- मालकांसाठी एव- एवढं मोलाचं काम करतात. तर खरोखर तुमच्या कार्याला सलाम, खरोखर खूप सुंदर कार्य कार्य करतात. मग हे धडबिडे टाकलं नाही तरी ना.
दादा ते
हा बघा प्रवीण दादाचा आपला तेरे नाम. तर आता आपलं बैलगाडीचं सीझन चालू होणार आहे दादा.
आणि हा
तर आता काय आपल्या बैलांना ह्यांना हाकलणार का दुसरी जोडी करणार आहे, कसं काय? तुझ्या घरी बैल किती आहेत ते पहिल्यांदा सांगायला?
एक एक हाय, तीन बैल एक स्पेअरला घरी आहे.
अच्छा, म्हणजे तुझं नियोजन प्रॉपरच असते, एक पण सीझन तुझं फेल जात नाही.
प्रॉपर.
पण ह्या वर्षी नियोजन काय आहे तुझ्या शर्यतीनं?
शर्यतीला बघू आता कसं काय.
नाही, आता तू गेम करणार बरोबर.
<laughs>
पण अं, आता हे बघ इकडे पाहू शकता, इकडे घोडे वगैरे आता कुठे चाललेत आता सर्वजण. आता बैल वगैरे पाणी प्यायला इथे तलाव आहे तिथे नेतात. अं, झोपायला किती वाजता मग? दोन अडीच तीन वाजता झोपणारच बोलतात. तर मंडळी पाहू शकता आपल्या इथे आवास ग्रामस्थांनी म्हणजे आपल्या फायनल सम्राट ज्यांना म्हणून ओळखलं जातं आपले स्वर्गीय श्रीनिवास शेठ भगत अं, यांच्यातर्फे आपल्याला या सर्व बैलगाडी अं, मालकांना जेवढ्या बैलगाडी आहेत त्यांना काय काय दादा कासरे अं, वाटप करण्यात आलंय, कासऱ्याचा जोड वाटप करण्यात आलाय. तर अं, सर्व जेवढ्या आवासमध्ये जेवढ्या गाड्या येतात त्या प्रत्येकी गाडीस अं, एक जोड अं, देण्यात येतोय. तर खरोखर खूप अं, सुंदर कार्य चालू आहे. तर अं, तुम्ही द्यावे त्यांना, द्या एक एक. हा
कस रे बैलात बघा.
आपला केतन दादा आता आपल्या समोर आहे, सर्वांना वाटप करतोय. दादा, ही परंपरा अति अनेक वर्षांपासून चालू आहे, तर या परंपरेबद्दल काय म्हणशील?
ही एक बैलगाडी मालक जे हौशीने येतात या यात्रेसाठी, आवास यात्रेनिमित्त, त्यांना एक आपली एक आठवण, स्वर्गीय निवास शेठ भगत यांची एक आठवण, त्यांच्या दोन मुलांनी चालू केलेली एक चांगली कल्पना चालू केलेली आहे.
हम्म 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 हम्म
एक आठवण म्हणून आपण त्यांना कासरे देतो आणि भविष्यात जेवढं जमेल तितके वर्ष आम्ही द्यायचा प्रयत्न करू.
अतिशय सुंदर जे आपला बैलगाडा मालक व बैलगाडा प्रेमी जे आपली प्रथा जपून ठेवलंय त्यांना तुम्ही खरोखर मोलाचं सहकार्य करता आणि असंच कार्य तुम्ही करत राहा. तुमचं सुद्धा आभार मानतो. बरोबर, राहू दे, राहू दे, असंच राहू दे, जाऊ दे सावकाश. बादशाह पूर्ण घे, पूर्ण. गाडी बघ कशी लावून ठेवतो पण. चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव. माझं डोकं नको घेऊ. चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव. अरे नाही नाही नाही.
काढली काढली, घे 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 घे.
पोरी बिरी वाल्या.
काय जाऊ. हा काढ, हा काढ, काढ काढ, हा काढवतो काढवतो. आगे आगे आले घे आले घे आले घे. ये काढली, पाठी घे पाठी घे, पाठच्याला घे पाठच्याला. घे व्हिडिओ, घे व्हिडिओ.
चल वाडा, चल वाडाव.
वाडा वाडा गेला.
चला जाऊ दे वाडाव.
आला आला गेला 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 गेला.
चल वाडाव.
चल गेला. बादशाह.
चला जाऊ दे जाऊ दे. काढ. ये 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 चल. जाऊ द्या जाऊ द्या. पार्टनर पाहिजे, पार्टनर पाहिजे, पार्टनर पाहिजे मला. माझी गाड्या
प्रीत जाऊ दे, प्रीत जाऊ दे, प्रीत जाऊ दे. गाड्या आला रे यायला.
काय गावाड्या गाड्या मध्ये दुसरे पेंटर तुमच्या आहे ती गाड.
बादशाह.
चल.
वन साइड वन साइड बादशाह. आता आपल्या समोर जी व्यक्ती उभी आहे त्यांना तुम्ही ओळखत असाल, अनंत कालू पाटील असं त्यांचं एक बैलगाडी क्षेत्रामध्ये अतिशय मोठं नाव आहे. असे आपले बाबा, त्यांना कोण ओळखत नाही असं नाही, अखंड तीन तालुक्यात त्यांची ओळख आहे. ज्यांच्या बैलगाडी शर्यतीमध्ये एक फायनल सम्राट म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे अनंत कालू पाटील असे आज बाबा आपल्या समोर आहेत. तर आज जी आवास यात्रा आहे त्या आवास यात्रेबद्दल तुम्ही काय सांगाल?
आवाजच्या यात्रेला एवढा आनंद असतं. आता मी तीन वर्ष जोड्या नवीन करून शेवटी आवाजच्या यात्रेसाठी येतो. आता पण एक माझा बैल आजारी झाला, पोरगा बोलले घोडा घेऊन नको, बोलले हात नाही, पण नवीन बैल घेऊन आवाजच्या यात्रेसाठी आलो. एवढी हाऊस म्हणजे अतिशय हाऊस आवाजच्या यात्रेची.
बरोबर. तर मंडळी सर्वांना पाहू शकता एक उत्सुकता लागलेली असते आवासची यात्रेची, परंतु आज आपल्या बैलगाडी चालक मालकांचं थोडंसं मूड ऑफ झाला, कारण पाऊस असल्यामुळे चिखल आहे, जेवण करायला व्यवस्थित जागा नाही.
पावसा
परंतु ही परंपरा जपत एवढा पाऊस असल्या असून सुद्धा आपले बैलगाडा मालक आपले बैल घेऊन या ठिकाणी आलेत आणि आपला आनंद ही परंपरा अशी चालू ठेवू ठेवू ठेवूया. तर तुम्ही साधारण किती वर्ष या यात्रेला येता बैलगाडी?
बहुतेक पंचेचाळीस वर्ष येते यात्रेकरता खास गाडीसाठी.
अच्छा,
या आवाजच्या यात्रेची एवढी म्हणजे हाऊस कुठंच होत नाही. आम्ही शर्यतीमध्ये बैलगाडी हाकालतो पण ही मौज मजा येत नाही आवाजच्या यात्रेची.
बरोबर बरोबर आलेत.
हा.
तर धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात. जोडी आहे ती सुद्धा आज आवासच्या यात्रेमध्ये सहभागी झालेत. तर आपल्यासोबत काका आहेत, त्यांच्या आपण काही थोडीशी चर्चा करूया, बैलांबद्दल माहिती घेऊया. तर आज आपण तुम्ही सांगा आपल्या बैलांची पहिल्यांदा नावं सांगा.
नंदी नंद्या आणि चंद्या.
नंद्या आणि चंद्या अशी दोन बैलांची उत्तम आणि सुंदर अशी बैलांची नावं आहेत. तर आवासची यात्रा तुम्ही साधारणपणे किती वर्ष करता?
दोन दुसरा वर्ष झालंय.
दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष.
हेच बैल गेल्या वर्षी?
हा, नवीनच बैल आहे, दुसरं वर्ष.
अच्छा, गेल्या वर्षी दुसरे होते की हेच होते?
हेच हेच होते.
गेल्या वर्षी पण हेच, ह्या वर्षी
हा, हे हेच बैल घेऊन पाय- हे दुसरी बार आहे.
बरोबर.
हा,
आणि साधारण किती अंतर होत असेल आपल्यापासून?
साठ सत्तर किलोमीटर होतं.
उसरगावापासून साठ सत्तर, उसरगावापासून उसरगावापासून तरी पण साधारण साठ ते सत्तर किलोमीटरचं अंतर म्हणजे जाऊन येऊन पार करत आपले बैलगाडा शर्यत प्रेमी व बैलगाडा मालक आपली ही जुनी आणि रूढी परंपरा जपून ठेवण्याचं कार्य करतात.
हा हा हो, येऊन जाऊन.
तर तुम्ही आता काय जेवण वगैरे झालं का?
जेवण वगैरे बनवलं सर्व काय.
आज
आता याच्या एक पाच दहा मिनिटं आमचं जेवण वगैरे होईल, त्याच्यानंतर आम्ही निघणार आणि आम्हाला एक दोन तास, एक दीड तास जायला लागेल.
तरी तुम्ही सकाळी साधारण किती वाजता निघता?
सकाळी आम्ही चार साडेचार पाच पाचच्या दरम्यान निघतो.
सकाळी पाच वाजता निघून आणि इथे बैलांना विश्रांती करून अं, आवास येथे तल्यामध्ये बैलांना स्वच्छ धुतलं जातं.
हा
त्याच्यानंतर तिथून अं, दुपारी निघून अं, चोंडी इथं आलं जातं. चो- चोंडी इथं जेवण वगैरे सर्व आता तयारी चालू आहे सर्वांची, ते दाखवतोच आपण. अं, जेवण वगैरे झाल्यानंतर मग रात्री सावकाश आपल्या परतीच्या मार्गाला लागतात. तर असे हे आपले बैलगाडा मालक होते. तर आपल्या जरा अं, गावापासून आणि आपली ही जी परंपरा, जी जुनी परंपरा चालू आहे, त्या परंपरेबद्दल तुम्ही काय म्हणा?
हो, परंपरा तर योग्य आहे, पहिलेपासूनची परंपरा आहे ती योग्य. आम्ही आम्ही टिकून ठेवणार. जसं आमचं वय समजा आमचं वडील बाप वडील सगळं वारून गेलं, पण त्याच्यामुळे आम्ही परंपरा चालू ठेवली आहे, नाही योग्य आहे.
बरोबर
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं मेन गोष्ट म्हणजे आम्ही बैल बालकतो बालकतो पण आमचं मालक आहे तिकडे आहे, थोडं दोन मालक आहेत, महेश वाडेकर, योगेश थले हे आमचे मालक आहेत बैलांचे.
बरोबर हा
त्याच्यामुळे आम्ही फक्त हे फक्त मेहनत आम्ही करू शकतो.
हाऊस लागते.
हा हाऊस बैल प्रेम, बैल प्रेमी आम्ही, हे बैल प्रेमी.
बरोबर. हा
पण योगेश थले आणि महेश वाडेकर ही आमची जोडी. हा बस, बाकी काय नाही.
नक्की ओके
बाकी तुमच्या तुम्ही आमची मुलाखत घेतली, आम्हाला तुमचा धन्यवाद. आणि ओके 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 ओके
बरोबर. तुमचं सुद्धा धन्यवाद आणि तुम- तुमचा सुद्धा पुढील प्रवास आणि येणाऱ्या आपल्या बैलगाडी शर्यतीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
बस बस. आणि आमचा सुखरूप प्रवास होईल. आणि आणि दुसरी गोष्ट, ड्रायव्हर दीपक शिंदे.
हा हा अभिनंदन तुम्हाला सुद्धा पुढील प्रवासासाठी, आपल्या येणाऱ्या बैलगाडी शर्यतीसाठी.
आणि नितीन ठाकूर.
ओके, धन्यवाद.
वाच वाच.
हा बस झालं का जेवण?
हा झाले.
आता किती किलो साधारण मटण आणलं तुम्ही?
ए चार किलो आहे.
चार किलो. किती जण जेवणार?
अं, बारा जण.
बारा जण आहेत का? तर पावसामुळे थोडं आपल्या इथे अं, वा- चिखल वगैरे असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, नाहीतर बाकी अं, व्यवस्थित. तुम्हाला जागा मस्त भेटली इथे.
हो, मस्त भेटले.
तर आता किती वेळ जाईल तरी पण जेवण बनवला?
झाले दहा मिनिटं असतील.
ओके ओके, धन्यवाद. सो मंडळी, तुम्ही आजचा ब्लॉग पाहिलाच असाल, awss nageswar yatra. अं, हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या KP mind या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. हा ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका. अं, धन्यवाद. आता आपला हा ब्लॉग, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. धन्यवाद.